जो तू दया सागर उद्धरावया चराचरा, झालासी ऋषी कुमार हे उपकार केवढे, प्रत्यक्ष या भूमीवरी रूपे दाविसी नानापरी, हा उपकार आम्हावरी तू करीसी दयाळा, आकार जयासी नाही तो तू होसी देही, या प्रती अधिक काही दयाळुत्व तेही दिसेना, सर्व मिळे या संसारी परिमुक्ती होती दुरी, ती द्यावया लवकरी तू शरीरी झालास. अनंत कोटी ब्रह्मनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. तर वासुदेवानंद सरस्वती महाराज रचित श्री दत्त महात्म्य या ग्रंथातील ओवींनी या व्हिडिओची सुरुवात आम्ही आज केलेली आहे. आज गुढीपाडवा मराठी नवीन वर्षाचा आरंभ झालेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही आपणास गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच उद्या श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन, त्यानिमित्ताने आज आम्ही आपणासमोर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवन चरित्रावर आधारित श्री स्वामी चरित्र या ग्रंथावर आधारित एक कविता तुम्हा समोर सादर करणार आहोत. या कवितेमागील पार्श्वभूमी म्हणजेच ही कविता श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या रूपाचं वर्णन करणारी, त्यांच्या लीलांचं वर्णन करणारी असून यातून भक्तीचा अंकुर समस्त सेवेकरांच्या मनात फुटेल आणि ही कविता तुम्हा सर्व सेवेकरी परिवारास आवडेल अशी आशा आम्ही करतो. तर या कवितेचं नाव आहे स्वामी आईची समर्थ. कविता सादर करण्यापूर्वी आम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीलांचे वर्णन करताना हे जे शब्द आम्हास या ठिकाणी सुचलेले आहेत, ही शब्द, ही देणगी ही सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांची देण आहे. त्यांनी जे ज्ञान आम्हाला दिलं त्यामुळे आम्ही शतशः त्यांचे ऋणी राहू. त्यांचे उपकार आमच्यावर आहेत आणि त्यामुळे आज आम्ही इतक्या चांगल्या प्रकारे ही कविता या ठिकाणी रचून ती तुमच्यासमोर सादर करत आहोत. याचे सर्वस्वी जबाबदार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज, जे अखिल ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आणि अखिल मानवजातीचे गुरु. तर आज आम्ही ही कविता आता तुमच्यासमोर सादर करतोय. ही कविता तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा, त्यावर कमेंट करा, त्याला लाईक करा आणि असेच नवनवीन कंटेंट आम्ही यापुढे तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर ही कविता आता आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. कवितेचं नाव आहे स्वामी आहेची समर्थ. स्वामींना हृदयी वसवावे, मनातील खून सांगतील तैसे करावे, जीवन सार्थकी लावावे स्वामी भक्तीच्या. असो विकार मना चित्ती असावे स्वामी राया, विकार जातील लया आपोआप. कधी येता संकट आठवावे स्वामींचे वचन, सर्व सोडावे त्यांच्यावर आपल्या भक्तिकारण. करतील संकट हरण तरुण नेतील भवसागर, चिंता नसावी मनी स्वामी आईची समर्थ. आठवावे स्वामींचे रूप साठवावे डोळ्यात, मुखी असू द्यावे नाम सदा स्वामींचे. आठवावे चोडप्पा स्वामी आले त्यांच्या घरा, सर्व दुःख गेली लया सुख म्हणजे स्वामी. असे तो बासप्पा भक्त त्यासी नसे सेवेची लाज, केला दरिद्रे मुक्त श्रीमंती जयांची दासी ऐसे समर्थ. गुरु भेटीची तडमड बाडप्पाची अंतरी जाणत श्री, केला मार्ग त्यासाठी ऐसे भक्ताभिमानी श्री स्वामी. स्वामी सूत म्हणजे भक्ती, स्वामी सूत म्हणजे निष्ठा, करुणी भक्ती निष्ठेचा मेढ बनवूनी अध्यात्म, केला स्वामी सूत मुक्त या भवसागरी. स्वामी असती सर्वोपरी, नको असावी दुःख चिंता भयमनी, विश्वास ठेवावा त्यांच्यावरी, स्वामी आहेची समर्थ. कवी शेखर असे कोण करती करविते ब्रह्मांड नायक, ज्यांची लीला असे विचित्र तेची श्री स्वामी समर्थ, तेची श्री स्वामी समर्थ, तेची श्री स्वामी समर्थ.